चला भावांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र. कसे आहे सर्वजण? झाले का दुपारचे जेवण, चहा पाणी सर्व काही झोपेत आहेत का? आता किती तीन वाजाले तर कसे आहेत मग सर्वजण भावानो बहिणीनो? चला मी गाणं म्हणते. सुभेदार रामोजीचं रत्न हे चौदावं, सुभेदार रामोजीचं रत्न हे चौदावं, डोळे भरभरून किती किती ग पहावं, डोळे भरभरून किती किती ग पहावं, जुनुरा जुनराव इंगलात जणू मोती शिंपल्यात, जुलमी जुलामी माये अंगाई गीत गात, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सुभेदार रामजीचं रत्न हे चौदावं, डोळे भरभरून किती किती ग पहावं, डोळे भरभरून किती किती ग पहावं, दूर राव रा लिंगा. मला मधलं इना झाले भावानो, पण खूप छान गाणं आहे. चला आवडलं तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा भावानो. चुकलं मधीच दुसरं एखादं म्हणते आठवलं तर. संविधान देऊन श्री चढविला ताज, भीमकीर्तींचा डंका चौमुलकी वाज, भीमकीर्तीचा डंका चौमुलकी वाज, संविधान देऊन श्री चढविला ताज, संविधान देऊन श्री चढविला ताज, भीमकीर्तीचा डंका चौमुलकी वाज, भीमकीर्तीचा डंका चौमुलकी वाज. जसं येईल तसं म्हणते भावानो गाणं, कोणी हसू नका आणि सर्वांनी लाईक करा, कमेंट करा भावानो. मालकिनी. दोनच राजे इथे गाजले ओ, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. खूप छान गाणं आहे बघा भावानो, मला तर खूप आवडतं हे गाणं. किती वेळेस जरी म्हणलं तरी कंटाळा येत नाही बघा, आणि छान वाटतं हे गाणं म्हणल्यानंतर मनाला पण समाधान वाटतं. तर आता अजून एखादं बघते. घालूनी सुट बूट टाय, अग बाय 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 बाय, घालूनी सुट बूट टाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. येतील साऱ्या डिगऱ्या घेऊनी, आधी मला त्या दाविल येऊनी. येतील साऱ्या डिगऱ्या घेऊनी, आधी मला त्या दाविल येऊनी. याच मुळी शंकाच नाय, अग बाय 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 बाय, याच मुळी शंकाच नाय. आणि फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. खूप छान हे पण गाणं आवडतं बघा मला भावानो. सर्वांनी गाणं आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सब करा आणि कमेंट करायला कुणी विसरू नका. कमेंटच करणार झाल्यात कुणी भाऊ, बघ पण ना झाल्यात, लाईक करणार, कमेंट करणार, का बरं की का ताईचा आवाज आवडत नाही काय माहिती. तसा आवडायसारखा नाही पण माझा आवाज, पण म्हणायचा तर प्रयत्न करते ना मी गाणे, काय करणार. <laughs> कुठं बाहेर कुठं तुम्हाला गोलाईत गेलं, कुठं मार्केटला गेलं दाखवा म्हणलं तर मलाच अशी गरमी होऊ लागली आहे, बाहेर कुठे गेलं की अंगाचं पाणी पाणी व्हायले. त्याच्यामुळं मला मोबाईलच बाहेर काढू वाटेना पर्समधून. खूपच असं त्रास व्हायला बाहेर गेलं जरा धावपळ केलं की. मला घरी कसं जरा निवांत वाटते म्हणून घरीच मी एखादा ब्लॉग टाकते. वरी छतावर पण जाणं होणार झाले बघा मला अशामध्ये. वरी बी जरा छान वाटते, वरीनं गेलं तर छान हवा वाटते, वातावरण चांगलं वाटतं वरी छतावर गेल्यावर. पण अशात नाहीच, महिना दोन महिने झाले मी कुठंच नाही. चला मग सर्व भावांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय. भावानो ब्लॉग आवडला तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. लाईक पण करा भावानो, लाईक कोणीच करत नाही. काल एक मी व्हिडिओ टाकले तर एकला दोनच लाईक झाल्यात. करा ना लाईक, करायला काय पैसे पडतात सांगा बरं सर्वांना, तेवढीच बहिणीला सपोर्ट. चला मग बाय सर्वांना, घ्या काळजी.